ठेवुनी शिवछत्रपतींवर निष्ठा, शिवछत्रपतींचा सेवक तेजोमय रुद्र महाराष्ट्र आणि दक्ष, बोले तैसा वागे प्रत्यक्ष.
प्रेक्षकांनो, आपल्या सोबत आहे किशोर टोंगे, भारतीय जनता पार्टीचे आपण नेते आहात. आणखी वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्रातून आपण संभावित उमेदवार आहात पार्टीचे. सर, आमच्या चॅनलतर्फे आपलं स्वागत.
धन्यवाद.
आम्ही तुमच्याकडनं जाणून घेऊ की आता हे पुढे विधानसभाच्या निवडणुका लागत आहे, कशा प्रकारचे आपले मोर्चे बांधणी आहे, काय आपले मुद्दे आहे, काय आपली रणनीती आहे, त्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना सांगा.
येणारी जी 2024ची विधानसभाची निवडणूक आहे महाराष्ट्राची, वरोरा भद्रावती मतदारसंघ हा एक औद्योगिक मतदारसंघ आहे. याच्यामध्ये बरंच पोटेन्शियल आहे येणाऱ्या काळामध्ये. त्यामध्ये जे पोटेन्शियल आपण बघू शकतो की वरोरा भद्रावती क्षेत्रामध्ये जे काही उद्योग आहे ते शेतीवर आधारित जर उद्योग आपण निर्माण करू शकलो तर शेतकऱ्यांचं बरंच काही भलं होऊ शकतं. आज इथं दुधाच्या वरती आधारित कुठलंच उद्योग नाही आहे. जर दुधाची गंगा इथं वाहली, माझ्या शेतकरी बांधवांचं एवढं भलं होईल की विचार सुद्धा करू शकत नाही. त्यांचं पर कॅपिटल इन्कम आज आपण वाढवू शकतो. प्रत्येक शेतकऱ्याचं विकासात्मक दृष्टिकोन ठेवणारा उमेदवार इथून जर लोकांनी निवडून दिला तर त्या उमेदवाराच्या माध्यमातून जर त्या उमेदवारामध्ये दूरदृष्टी असेल तर 100% वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्रामध्ये एवढं पोटेन्शियल आहे की प्रत्येक माणसाला एक चांगला रोजगार मिळू शकतो आणि त्याचं जीवनमान उंचवू शकतो. आणि अशाच पद्धतीचं येणाऱ्या काळामध्ये मतदार जे सुज्ञ आहे आणि तो असाच विचार करेल आणि विकासात्मक दृष्टिकोन ठेवणाऱ्या उमेदवाराला ते निवडून देतील.
विधानसभा क्षेत्राचं एकूण आपण आकलन केलं तर इथे बरेचसे चुरशीची लढत आहे. सर्व पार्टीतर्फे लांबलचक उमेदवारांची लिस्ट यादी आहे. जर आपण भारतीय जनता पक्षातर्फे आपला विचार केला तर इथे जे प्रश्न आहे, आदिवासींचे प्रश्न, रोजगार, शिक्षण आणि सिंचन, शेतकऱ्यांचे बरेचसे प्रश्न आहे. अवकाळी पावसामुळे सिंचन शेतकऱ्यांना पीक विम्याचे प्रॉब्लेम आहे, पीक विमा कंपनीतर्फे फसवणूक होत आहे आणि पंचनामा होत नाही त्यांच्या अवकाळी पावसामुळे. असे बरेचसे समस्या आहे शेतकऱ्यांच्या, आत्महत्या वाढलेली आहे त्या क्षेत्रात. त्यावर आपण काय भाष्य करतो?
भारतीय जनता पार्टीचं एक चांगलं विजन आहे.
विकासात आहे, विदर्भाच्या विकासासाठी. आज भारतीय जनता पार्टीचे मोठमोठे नवीन जे प्रोजेक्ट्स आहे जे येऊ घातलेले आहे, जसं बाळवण बंदराला आज विदर्भाला कनेक्ट करायचं देवेंद्र फडणवीस साहेबांनी मान्य केलेलं होतं आणि घोषणा केलेली होती. नळगंगा वैनगंगा प्रोजेक्ट आहे. या प्रोजेक्ट्समुळे काय होईल एकंदरीत की इथं उद्योगाला चालना मिळेल, इरिगेशनला चालना मिळेल आणि जर इरिगेशनला जर चालना मिळाली, हे जे काय तुम्ही प्रश्न म्हटलेच आज शेतकऱ्याच्या आत्महत्येचे, हे प्रश्न सुटायला वेळ लागणार नाही आणि इरिगेशन वाढलं तर आपोआपच शेतकऱ्याचं उत्पन्न वाढेल, जेणेकरून आणि उत्पन्न वाढल्यानंतर आणि इथे अजून प्रपोज्ड आहे की आपल्याला कृषी आधारित उद्योग, मी आत्ताच तुम्हाला सांगितलेलं होतं की कृषी आधारित उद्योग जर आपण इथं निर्माण केले तर आपल्या शेतकऱ्याचं भलं होईल आणि तिथून शेतकऱ्याचा विकास होईल आणि शेतकरी माझा समृद्ध होईल, यात काही शंका नाही. आणि हे फक्त आणि फक्त दूरदृष्टी असलेला नेता जो कोणी भारतीय जनता पार्टी ठरवेल तोच देऊ शकतो असं माझं म्हणणं आहे.
लोकसभाचे जे निवडणुका झाल्या त्यात पार्टीतर्फे या क्षेत्रात जे आपला पराजय मिळालेला त्याचा फटका बरेचसे लोकांवर पडलेले जे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्त्यांवर एक निराशा आहे, त्यांच्या संतप्त आहे ते काही पार्टी कार्यकर्ता. तर आता पुढे आता विधानसभाच्या निवडणुका लागणार तर कशा प्रकारचे त्यात तुमची तयारी राहणार आणि कशा प्रकारचे उत्साह वाढणार त्याबद्दल?
भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याच कार्यकर्त्यामध्ये निराशा नाही आहे. चुकीचा प्रचार काँग्रेस पार्टी आणि महाविकास आघाडीतर्फे करण्यात आलेला होता. संविधान धोक्यात आहे अशा पद्धतीचं चुकीचं नॅरेटिव्ह एक तयार करण्यात आला. त्या नॅरेटिव्हला कुठेतरी लोक बळी पडले, पण तो नॅरेटिव्ह आता चालणार नाही आणि कार्यकर्ते सगळे उत्साहित आहे आणि त्या उत्साहामध्ये परत एकदा जनतेला समजून येईल की आपण कोणाला मतदान केलं पाहिजे, विकासाचा दृष्टिकोन कोणामध्ये आहे, या पद्धतीनंच त्यांनी जनता मतदान करणार आहे. आणि यावेळेस भारतीय जनता पार्टीचा उमेदवार 100% वरोरा भद्रावती मतदारसंघातनं विजय होईल.
महायुती सरकारतर्फे आता जे लॉन्च केलेली जी योजना आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, आणखी दादा योजना जी आता जस्ट लॉन्च केलेली आहे, तर त्याचा इम्पॅक्ट कशा प्रकारे आपल्या मतदारसंघावर होणार आणि त्या बेनिफिट, त्याचा फायदा, लाभ किती मिळू शकतो भारतीय जनता पार्टीला त्याबद्दल?
महायुतीचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वामध्ये जी लाडकी बहीण योजना आज राबवल्या गेलेली आहे, त्यामुळे महिला सक्षमीकरणाचं काम चांगलं झालेलं आहे. आज ज्या महिलांना आर्थिक मदत मिळालेली आहे, त्या आर्थिक मदतीतून त्यांना एक चांगल्या पद्धतीचं एक त्यांचं घरामध्ये जे काही त्यांचा संघर्ष चालत असतो त्यामध्ये त्यांना उपयोग होणार आहे. दुसरं जे योजना लागू केलेली आहे लाडका भाऊ योजना, ज्याच्यामधून 12वी ITI आणि इंजिनिअरिंगचे ग्रॅज्युएशनचे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना काम करता करता शिकता शिकता कसं काही काम मिळेल आणि त्यांचा कसा मोबदला मिळेल त्या कामाचा, हे सरकारने बघितलं आणि त्यामुळे त्या विद्यार्थ्याचा एक हौसला बुलंद होईल आणि तो चांगलं काम करून आपलं चांगलं करिअर, एक स्किल अक्वायर करून चांगल्या पद्धतीने चांगल्या नोकरीवरती तो लागू शकतो. अशा पद्धतीची अरेंजमेंट सरकारतर्फे करून देण्यात आली आहे. त्यामुळे युवकांना आणि महिलांना दोघांनाही एक चांगला फायदा झालेला आहे.
जे नवे मतदार जे आहे, आता मतदार यादीत पुष्कळ कमतरता आहे, काही घोळ आहे, नवीन नावं काही समावेश झालेले नाहीये, तर पक्षातर्फे कशा प्रकारची आपण नोंदणी शिबिर राबवित आहे त्याबद्दल?
पक्षातर्फे आम्ही गावागावात जाऊन त्याचे नोंदणी शिबिर राबवत आहोत. पक्षाचे कार्यकर्ते त्या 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 बूथच्या लेवलला कोणाची नावं गळती झालेली आहे आणि कोणाची नावं चुकीची ऍड झालेली आहे त्याचं सगळं सर्वेक्षण चालू आहे आणि आम्ही जे यंत्रणा आहे, शासनाची यंत्रणा आहे, त्याला आम्ही मदत करण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करतोय.
भाजपातर्फे आपण एक संभावित उमेदवार म्हणून आपल्याला मानले जातात, तर मला सांगा किती गावात आपले दौरे झालेले आहे, काय स्थिती, काय जनसंपर्क कार्याची स्थिती त्याबद्दल?
जवळपास सर्वच गावामध्ये माझे दौरे झालेले आहे आणि आत्ता लोकसभेच्या इलेक्शनमध्ये जवळपास मोर दॅन 200 गावांमध्ये मी प्रचारसभा आणि वेगवेगळ्या माध्यमातून पोहोचलो. जनतेशी माझा सतत संपर्क चालू आहे आणि रोज संपर्काचं अभियान माझं चालू आहे जनतेशी.
जर पार्टीनं आपल्याला तिकीट नाकारलं कॉम्पिटिशनमुळे किंवा जास्त उमेदवार असल्यामुळे पार्टीने जर आपल्या तिकीट नाकारले तर आपली काय भूमिका राहणार?
भारतीय जनता पक्षासोबत एकनिष्ठपणे काम करत राहणार. मी सच्चा कार्यकर्ता आहे आणि त्यांच्यासोबत एकनिष्ठपणे काम करत राहणार. जो कोणी उमेदवार असेल त्याचा आम्ही प्रचार करू.
वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्राचे जे नागरिक आहेत ते मोठ्या उमेदीने बघतात की भारतीय जनता पार्टीची सरकार पुन्हा आली पाहिजे, प्रतिनिधित्व भारतीय जनता पार्टीनं केलं पाहिजे अशी त्यांना उमेद आहे म्हटलं. तर आपला त्यांच्यासाठी काय एक मेसेज राहणार, काय एक संदेश?
100% त्यांनी उमेदीने काम करावं आणि जनतेचं सुद्धा मत आहे की भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं पाहिजे, कारण विकासाचा दृष्टिकोनच फक्त भारतीय जनता पक्षाकडे आहे. काँग्रेस पक्षाकडे विकासाचा दृष्टिकोन आहे, त्यांच्याकडे जातीवादीचं राजकारण आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात भारतीय जनता पक्षाचंच सरकार महाराष्ट्रामध्ये बसेल.
प्रेक्षकांना हे होते किशोर टोंगे, हे भारतीय जनता पार्टीचे तडफदार नेते आहात. त्यांना पूर्ण विषयाची ज्ञान आहे आणि पुढे पुढे लोकांची जी समस्या आहेत त्यांना ते सोडवण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहणार आणि आपण आपले म्हणणं आमच्या चॅनल समोर मांडले त्याबद्दल आपले सर्व Thank you.
धन्यवाद.